नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Dnyanoday या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका शब्दाबद्दल शब्दसमूह या घटकातील प्रश्न पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, एक ना एक प्रश्न महत्त्वाचा आहे. काही असे प्रश्न आहेत जे आधीच्या एक्झाममध्ये विचारले गेलेले आहेत आणि काही अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत की जे परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात. तर असे एकापेक्षा एक सहज प्रश्न आहेत, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो एकही प्रश्न मिस नका करू. चला तर बघूया पहिला प्रश्न. अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष देणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता ते सांगा. आता बघा, शब्दसमूह दिलेला आहे, त्यासाठी आपल्याला एका शब्दाबद्दल शब्दसमूह हा आपण घटक पाहत आहोत. तर इथे बघा, इथे शब्दसमूह दिलेले आहे आणि त्याच्या या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता आहे ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन आहे एकचित, एकाग्र, कुशाग्र की अष्टावधानी. तर अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष देणारा यासाठी योग्य शब्द जो आहे तो आहे अष्टावधानी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, अष्टावधानी. आता बघा यात काय विचारलेलं आहे, वचनबद्धता म्हणजे काय, वचनबद्धता कशाला म्हणतात. तर ऑप्शन आहेत वचन देणे, एखाद्याने दिलेल्या वचनाशी बांधिलकी मानणे, बांधून ठेवणे की वाचेचे महत्त्व. तर वचनबद्धता म्हणजे काय होय, तर वचनबद्धता म्हणजे होय की एखाद्याला दिलेल्या वचनाशी बांधिलकी मानणे, म्हणजे एखाद्याला आपण वचन दिलेलं आहे ते वचन पूर्ण करण्यासाठी बांधील असणे, त्याला वचनबद्धता असे म्हणतात. प्रश्न तिसरा, कोणत्याही प्रश्नाचे लगेच उत्तर देणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द लिहा. हजरजबाबी, वाचाळ, तोंडाळ की शब्दप्रभू. तर कोणत्याही प्रश्नाचे लगेच उत्तर देणारा म्हणजे प्रश्न विचारला की लगेच उत्तर त्याचं तयारच असतं, तर अशांसाठी हजरजबाबी असा शब्द आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, हजरजबाबी. कोणत्याही प्रश्नाचे लगेच उत्तर देणारा हजरजबाबी. अजर म्हणजे जो कधी जर म्हणत नाही असा, ज्यास कधी म्हातारपण येत नाही असा, जो नेहमी जर तर भाषा वापरतो असा, जो कधी नाश पावत नाही असा. तर अजर म्हणजे काय बघा, जर हा शब्द आहे तर जर शब्द म्हणजेच जरा म्हणतात त्याला. जरा जो शब्द आहे, जराचा अर्थ होतो म्हातारपण, तर त्यासमोर अ लागलेला आहे, तर याचा अर्थ असा होतो की ज्यास कधी म्हातारपण येत नाही असा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, ज्यास कधी म्हातारपण येत नाही असा त्याला अजर म्हणतात. सरदार व जमीनदार यांचे वर्चस्व असणारे राज्यशासन या शब्दसमूहाला खालीलपैकी योग्य शब्द सांगा. बघा, सरदार आणि जमीनदार यांचे वर्चस्व असणारे राज्यशासन, याला ऑप्शन आहेत सावकारशाही, राजेशाही, सामंतशाही की जमीनदारशाही. तर सरदार व जमीनदार यांचे वर्चस्व असणारे जे राज्यशासन असते त्याला सामंतशाही असे म्हणतात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, सामंतशाही.
प्रश्न सहावा बघा, निशाचर म्हणजे काय? दानधर्म करणारा, एकाच गोष्टीचा नाद करणारा, रात्री फिरणारा की अपत्य नसणारा? तर बघा, ज्यांना निशा या शब्दाचा अर्थ माहीत आहे त्यांना उत्तर लवकर मिळून जाईल. निशाचा अर्थ होतो रात्र. निशाचा अर्थ होतो रात्र. मग निशाचर म्हणजे काय? तर त्याचं योग्य उत्तर आहे रात्री फिरणारा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, रात्री फिरणारा. फार दुर्मिळ, पुष्कळ काळाने येणारी संधी किंवा अपूर्व घटना या शब्दसमूहासाठी खालील योग्य त्या वाक्प्रचाराचा पर्याय लिहा. गंगेत घोडे न्हाणे, डोळ्याचे पारणे फिटणे, अंगारकीचा योग की कपिला षष्टीचा योग. तर बघा, फार दुर्मिळ आणि पुष्कळ काळाने येणारी संधी किंवा अपूर्व घटना हा शब्दसमूह आहे आणि यासाठी योग्य वाक्प्रचार जो आहे तो आहे कपिला षष्टीचा योग. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, कपिला षष्टीचा योग. बातमी सांगणारा या शब्दसमूहासाठी वापरला जाणारा एक शब्द खालीलपैकी कोणत्या वाक्यात आला आहे ते अचूक निवडा. बघा, चार वाक्य दिलेली आहे आणि बातमी सांगणारा या शब्दसमूहासाठी वापरला जाणारा योग्य शब्द कोणता आहे तो आपल्याला सांगायचा आहे. बातमी सांगणारा. तर ऑप्शन आहेत बघा, अजय हा एक चांगला वार्ताहर आहे, रमेश सकाळ वृत्तपत्रासाठी बातमीदार म्हणून काम करतो, उमेश हा ए बी पी माझा या वृत्तवाहिनीचा उत्तम बातमीदार आहे, महेश हा नामांकित वृत्तनिवेदक आहे. तर बघा, इथे प्रश्न थोडासा वेगळा आहे, तर यात फरक हा समजून घ्या. बातमी सांगणारा कोण हा आपल्याला सांगायचा आहे आणि वार्ताहर किंवा बातमीदार जो असतो तो फक्त बातमी देण्याचं काम करतो, तो बातमी सांगण्याचं काम करत नाही. तर इथे बघा, इथे वार्ताहर दिले, बातमीदार दिले आणि इथेही बातमीदार दिलं. तर आपलं बरोबर उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर चार, महेश हा नामांकित वृत्तनिवेदक आहे. या वाक्यामध्ये आपल्याला तो आपला योग्य शब्द सापडतो. वृत्तनिवेदक म्हणजे बातमी सांगणारा होय. जो बातमी सांगतो त्याला वृत्तनिवेदक असे म्हणतात. जमिनीवर आणि पाण्यात दोन्ही ठिकाणी राहू शकणारा या शब्दसमूहासाठी एक शब्द कोणता? निशाचर, जलचर, उभयचर की चराचर? आता बघा, प्रश्न कसा आहे की जमिनीवर आणि पाण्यात दोन्ही ठिकाणी राहू शकणारा म्हणजे तो जमिनीवरही राहू शकतो आणि पाण्यातही राहू शकतो, तर अशांना काय म्हटलं जातं? तर अशांना उभयचर असा शब्द आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, उभयचर. जे जमिनीवर आणि पाण्यात दोन्ही ठिकाणी राहू शकतात त्यांना उभयचर असा शब्द आहे. पुढील पर्यायातील योग्य शब्दसमूह ओळखा. अबदारखाना. इथे बघा, आता इथे बघा एक शब्द दिलेला आहे की अबदारखाना आणि त्यासाठी आपल्याला योग्य शब्दसमूह शोधायचा आहे, निवडायचा आहे. तर ऑप्शन बघा काय आहे, एक प्रकारचे शोभिवंत छत्र, बोजड बेढप, स्वच्छ गारपार ठेवण्याची जागा, मुक्त अनिर्बंध. तर अबदारखाना या शब्दासाठी योग्य शब्दसमूह जो आहे तो आहे ऑप्शन नंबर तीन, स्वच्छ गार पाणी ठेवण्याची जागा. म्हणजे बघा, स्वच्छ गार पाणी ठेवण्याची जी जागा असते तिला अब्दारखाना असा शब्द आहे. पर्यायी उत्तरातून खालील शब्दसमूहांना एक शब्द सुचवा. मोफत कोरडा शिधा मिळण्याचे ठिकाण. आता बघा, इथे शब्दसमूह दिलेला आहे की मोफत कोरडा शिधा मिळण्याचे ठिकाण आणि याला काय म्हणतात ते आपल्याला सांगायचं आहे. म्हणजे त्यासाठी कोणता शब्द आहे ते सांगायचं आहे. ऑप्शन आहे अन्नछत्र, धर्मक्षेत्र, सदावर्त की अन्नकूट. तर जिथे मोफत कोरडा शिधा मिळण्याचे ठिकाण असते त्याला सदावर्त असे म्हणतात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, सदावर्त. कर्तव्याकडे पाठ फिरवणारा याला म्हणतात. जो व्यक्ती कर्तव्य पार पाडत नाही म्हणजेच कर्तव्याकडे पाठ फिरवतो त्याला काय म्हणतात? ऑप्शन आहे पळपुटा, बेजबाबदार, कर्तव्यपरांमुख की कृतज्ञ. तर जो व्यक्ती कर्तव्याकडे पाठ फिरवणारा असतो म्हणजे कर्तव्य पार पाडत नाही त्याला कर्तव्यपरांमुख असा शब्द आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. मृत्यूवर विजय मिळविणारा. ऑप्शन आहे अजिंक्य, मृत्युंजय, अजातशत्रू की असंभव. बघा, मृत्यूवर जो विजय मिळवतो त्याला काय म्हणतात? त्याला म्हणतात मृत्युंजय. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. बघा, शब्दामध्येच आपल्याला लक्षात येते की मृत्यू आणि जय, जो मृत्यूवर विजय मिळवतो, जय मिळवतो त्याला मृत्युंजय असे म्हणतात. खाली दिलेल्या शब्दांपैकी साक्षात्कार झालेला या शब्दसमूहासाठी एक शब्द कोणता? द्रष्टा, डोळस, दर्शक की प्रेक्षक? तर साक्षात्कार झालेला या शब्दसमूहासाठी जो शब्द आहे तो आहे द्रष्टा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, द्रष्टा. देवापुढे सतत जळणारा दिवा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. लामण दिवा, नंदादीप, समई की निरांजन? देवापुढे सतत जळणारा जो दिवा असतो त्याला नंदादीप असा शब्द आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, नंदादीप. ठराविक वेळी प्रसिद्ध होणारे या शब्दसमूहासाठी योग्य शब्द ओळखा. दैनिक, साप्ताहिक, मासिक की नियतकालिक? तर ठराविक वेळी प्रसिद्ध होणारे या शब्दसमूहासाठी योग्य शब्द जो आहे तो आहे नियतकालिक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, नियतकालिक. जे ठराविक वेळी प्रसिद्ध होते त्याला नियतकालिक असा शब्द आहे. दैनिक असते जे रोज प्रसिद्ध होते त्याला दैनिक असे म्हणतात. साप्ताहिक सात दिवसानंतर जे प्रसिद्ध होते म्हणजे दर आठवड्याला प्रसिद्ध होते त्याला साप्ताहिक असे म्हणतात. मासिक जे दर महिन्याला प्रसिद्ध होते त्याला मासिक असे म्हणतात. तर ठराविक वेळी प्रसिद्ध होणारे जे असते त्याला नियतकालिक असा शब्द आहे.
ध्येयासाठी प्राणांची आहुती देणारा या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द कोणता? म्हणजे एखादं ध्येय ठरवलेले आहे आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी आपले प्राण पणाला लावणारा यासाठी शब्द विचारलेला आहे. ऑप्शन आहे क्रांतीवीर, सत्याग्रही, बळी की हुतात्मा. तर जे ध्येयासाठी प्राणांची आहुती देतात त्यांना हुतात्मा असे म्हणतात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, हुतात्मा. आता बघा, क्रांतीवीर हा शब्द आहे. क्रांतीवीर म्हणजे काय? जो क्रांती करतो तो क्रांतीवीर. सत्याग्रही म्हणजे सत्याचा सत्याग्रही म्हणजे सत्याचा आग्रह धरणारा जो असतो त्याला सत्याग्रही असे म्हणतात. आणि बळी, जसं नाहक बळी जातो, म्हणजे एखाद्या व्यक्तीचं कशातच काही नसतं पण त्याचा तिथे जीव जातो, त्याला बळी असा शब्द आहे. आणि ध्येयासाठी प्राणांची आहुती देणारा जो असतो त्याला हुतात्मा असे म्हणतात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. ज्याने हाती चक्र धारण केले आहे असा योग्य शब्द ओळखा. ज्याने हाती चक्र धारण केलेले आहे, तर ऑप्शन आहेत वाहन चालक, चक्रपाणी, चक्रवाक की चाकोरीबद्ध. तर ज्याने हाती चक्र धारण केले म्हणजे ज्याच्या हातात चक्र आहे अशाला चक्रपाणी असे म्हणतात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, चक्रपाणी. चक्रपाणी म्हणजेच कोण होय? विष्णू. विष्णूच्या हातात आपण बघतो चक्र असते, तर त्यास चक्रपाणी असा शब्द आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. निरर्थक गोष्टी व गप्पा या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द निवडा. भाकडकथा, दंतकथा, कपोलकथा की गपसप. तर निरर्थक गोष्टी व गप्पा जे असतात या शब्दसमूहासाठी योग्य शब्द जो आहे तो आहे भाकडकथा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, भाकडकथा. शेवटचा प्रश्न, सत्याची बाजू मांडणारा या शब्दसमूहासाठी दिलेला योग्य शब्द ओळखा. सत्यमेव, सत्यवान, सत्यवादी की सत्याग्रही. तर सत्याची बाजू मांडणारा जो असतो त्याला सत्याग्रही असा शब्द आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, सत्याग्रही. जो सत्याचा आग्रह धरतो आणि त्याचीच बाजू मांडतो त्याला सत्याग्रही असा शब्द आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, ज्याने तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद. All the best.